आपण पाहत आहात Press Media News.
इतिहास पेटला! शकुंतला रेल्वेच्या लोकोशेड व स्टेशन परिसरात भीषण आग, गोरगरिबांच्या आशेच्या धुरामध्ये उडाल्या आठवणी. आज 7 एप्रिल दुपारी 1 वाजता अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर रेल्वे जंक्शनवरील शकुंतला रेल्वे स्टेशन परिसरात आणि लोकोशेडमध्ये भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना घडली. या ऐतिहासिक आणि गोरगरिबांची लेकुरवाळी समजल्या जाणाऱ्या शकुंतला रेल्वेनं आज पुन्हा एकदा आगीत होरपळून दुर्दैवाच्या छायेखाली आपली हाक दिली. आग एवढ्या वेगानं पसरली की काही क्षणातच आकाशाच्या काळ्या धुराचे लोट उसळले. परिसरात अफवा पसरल्या, लोकांनी घरातून बाहेर धाव घेतली. भीतीनं वातावरण भारावून गेले. जळणाऱ्या स्टेशन परिसरानं आणि लोकोशेडनं जणू काळच थांबवला होता. अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झालं, पण उरलेल्या रस्त्यांमुळं आणि खड्ड्यांनी भरलेल्या मार्गामुळं त्यांना घटनास्थळी पोहोचण्यात अडचणी आल्या. या विलंबामुळं आग आणखीनच भडकली आणि शतकभर जुना इतिहास, आठवणी, वारसा सगळं काही या आगीत धुरात मिसळून गेलं. रेल्वेचे कर्मचारी जीवाची बाजी लावून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत राहिले. त्यामुळे त्यांच्या धाडसामुळे एक मोठा अनर्थ टळला, अन्यथा संपूर्ण स्टेशन राख रांगोळी होण्याची शक्यता होती. हे पहिल्यांदा घडलेलं नाही. 23 फेब्रुवारी 2019 रोजीही अशाच प्रकारे शकुंतला रेल्वेच्या बोगीला आग लागून ती पूर्णतः जळून खाक झाली होती. मग प्रश्न उभा राहतो, इतक्या ऐतिहासिक रेल्वे स्थानकावर सुरक्षा उपाययोजना का नाही? अग्निशामक यंत्रणा वेळेत पोहोचू शकतील अशी साधी सोय का नाही? एकीकडे सामान्य नागरिक शकुंतला रेल्वे पुन्हा रुळावर यावी म्हणून आंदोलन, निवेदन, निदर्शने करत आहेत, तर दुसरीकडे राजकीय नेत्यांचं दुर्लक्ष आणि प्रशासनाची उदासीनता हे ऐतिहासिक रूळ गिळायला निघाली आहे. आजही मूर्तिजापूर, अचलपूर, कारंजा, दर्यापूर आणि यवतमाळसारख्या भागातील नागरिक शकुंतला रेल्वे सुरू होण्याची वाट पाहत आहेत, पण प्रत्येक वेळी त्यांच्या आशा धुरामध्ये विरतात. शकुंतला ही फक्त एक रेल्वे नव्हे, ती एक भावना आहे, गोरगरिबांच्या प्रवासाची, इतिहासाची आणि आपल्या संस्कृतीची. पण आज त्या भावनेलाच आग लागली आणि अजूनही कोणी जबाबदार नाही.